नमस्कार. आजची व्हिडिओ ही शाळेत आदिवासी दिवस साजरा करण्याविषयीची आहे. आम्ही पोहोचेपर्यंत कार्यक्रम सुरू झालेलाच होता. 4-5 पत्रकार, 10-12 लेखक, 2-3 संपादक, इंडस्ट्रियलिस्ट, सुप्रीम कोर्टचे जज, MP अशी काही उपस्थिती नाही. पण एक दिवस ते नक्कीच स्वप्न आहे आमचं.
सर्वांना आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. संयुक्त राष्ट्रसंघाने
कार्यक्रमात विद्यार्थ्यांची भाषणे झाली.
आदिवासी होय.
गुरुजींनी मोलाचे मार्गदर्शन केले.
ह्याच्यामध्ये टिकून ठेवण्याचे काम हे आपण किंवा मी शाळेमध्ये येऊन शिकण्यासाठी मी माझी
प्रमुख पाहुणे म्हणून आम्हाला ZP member काशीनाथ सरांनी मुलांना मार्गदर्शन केले.
तुमचं नातं गोतं, तुमचे देव, त्याची पूजा कशी केली जाते, सावजी दादा पूजा कशी करा, मग हिरवा देव कसा रह, गावदेवाची पूजा कशी करा, तुमची मग आत्यास कोट निधेला आहे तिचं आडनाव काय, तुमची बोलीभाषा काय, आपले जिराक शिकला का मग आपले डायरेक्ट आपली आदिवासी बोला आपल्याला लाज वाटत. मी आदिवासी सांगा पण लाज वाटत.
थोडक्यात कार्यक्रम संपवण्यात आला. त्यानंतर मुलांना नाचायचं होतं. त्यांनी पट्टापट आवरायला घेतलं. आणि थोड्याच वेळात ठुमक्यावर त्यांनी ताल धरला. कार्यक्रमाला 2 तारपकरी दादाही आले होते. तारप्याची धून जशी वाजायला लागली, लोक धोडा धरून नाचायला लागली. लहान मोठी मुलं नटून थटून आली होती. तारप्याभोवती सगळी नाचत होती.
फास्ट.
ये हो रहा है, हाँ, लाइक उनका एक और रिदम हो रहा है.
व्हिडिओ आहे.
हाय बोला. हाय हाय हाय.
त्यानंतर मुख्य रस्त्यापर्यंत प्रभात फेरी काढण्यात आली. लहान मुलं आज खूपच खुश होती.
चार रस्त्यात कॉलेजच्या पोरांनी खूप धुमाकूळ घातला होता. तसा आजचा दिवस आमचा आदिवासींचा होता. सगळेच जण खुश होते. तर शेवटी नाचणं गाणं ठीक आहे, पण आपण आपलं मूळ काय आहे, आपण कुठून आलो आहोत हे आपण विसरायला नको. जपानी लोक त्यांच्यावरती अणुबॉम्ब पडलेला विसरत नाही, ज्यू लोक हॉलोकॉस्ट विसरत नाही, तसं आपणही गुलामगिरी विसरायला नको. तर एक छान पुस्तक आहे, जेव्हा माणूस जागा होतो. तर हे पुस्तक या गुलामगिरीविषयी, वेठबिगारीविषयी डिटेल विषयी सांगितलं आहे. तर हे तुम्ही पुस्तक आपण नक्की वाचायला पाहिजे. धन्यवाद.